Smart Ahmednagar news.
लोकनेते शहाजीराव पाटील विद्यालय तालुका इंदापूर जिल्हा पुणे बोराटवाडीमध्ये गुरुपौर्णिमा साजरी. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा हा भारतीय परंपरेत एक विशेष दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यास व विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयातील कला शिक्षक नवनाथ कुंभार सर, विद्यालयाचे प्राचार्य भीमराव आवारे सर व शिक्षक वृंद यांच्या हस्ते करण्यात आले. सृष्टी क्षीरसागर, स्वरांजली देवकर, श्रेया इंगवले, पूनम सरगर, ईश्वरी निकम, काजल बाळे, समृद्धी नरोटे, विद्या निकम, आदित्य फडतरे, मंथन देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात खाडे सर यांनी गुरूंचे आध्यात्मिक दाखले देऊन गुरूंचा महिमा सांगितला. वैभव सोलनकर सर तसेच नवनाथ कुंभार सर यांनी आपल्या जीवनातील गुरूंचे महत्त्व, सध्या स्थितीत गुरुवरील निष्ठा याविषयी विचार आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सानिका जाधव व जान्हवी कदम यांनी केले तर आभार पल्लवी डोंबाळे हिने मानली. प्रतिनिधी इंदापूर प्रतिनिधी गणेश धनवडे.